नमस्कार. MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षद हे व्हिडिओग्राफर आहेत. आपण मागे एकदा जसं म्हटलं होतं की अमेरिकेला या युद्धात उतरावंच लागणार होतं, कारण iran आणि इस्रायलच्या युद्धामध्ये, कारण इराणनी त्यांचा जो युरेनियम एनरिचमेंट प्लांट म्हणजे युरेनियमच्या शुद्धीकरणाचं जे सगळं तंत्र होतं ते त्यांनी त्यांच्या फोर्डो या गावी 200 ते 300 फूट डोंगराच्या खोलीत ते उभारलेलं होतं. म्हणजे ते फोडायचं असलं तर 300 फुटापर्यंत तरी खडक उपसायला लागला असता. ते करणारं हत्यार हे इस्रायलच्या एअरफोर्समध्ये नव्हतं. ते खरं म्हणजे जगात कोणाच्याच एअरफोर्समध्ये नाहीये अमेरिका सोडून. अमेरिकेकडे GB-57 या नावाचं ते हत्यार आहे, बॉम्ब येतो तो साधारण 20 फूट लांब आणि 13,500 किलोचा वजनाचा आहे आणि तो उडवायला, तो टाकायला B-52 bomber लागतं किंवा त्यांचं ते B-54 B-52 bomber आहे, B-2 किंवा B-52 bomber ते लागतं. ती दोन्ही बॉम्बर्स इस्रायलकडे नाहीयेत. त्यामुळे तिथे जर हल्ला करायचा असता तर अमेरिकेची एंट्री आवश्यक होती. ट्रम्प यांनी सांगितलं होतं की आम्ही 2 आठवडे थांबू, तोपर्यंत इराणनी जर आपला न्यूक्लिअर प्रोग्राम थांबवला नाही तर आम्ही लढायला येऊ वगैरे. पण ते मला वाटतं इराणला बेसावत ठेवण्याकरता केलेली चाल होती. ती असं स्टेटमेंट केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी पहाटे, म्हणजे काल पहाटे, अमेरिकेच्या विमानांनी याच B-52नी इराणवरती हल्ला केला. ही B-52 by the way Diego Garcia इथून आली होती. डिएगो गार्सियाला हिंद महासागरामध्ये अमेरिकेचा जो तळ आहे, लष्करी तळ, तिथून ती B-52 उडाली होती आणि त्यांनी जाऊन इराणमध्ये 3 ठिकाणी बॉम्बिंग केलं. एक म्हणजे नातान्झ. नातान्झ हे अगदी tehran पासनं आधी दक्षिणेला गेलं की फोर्डो लागतं, फोर्डोच्या दक्षिणेला नातान्झ लागतं आणि त्याच्याही पुढे इस्फहान लागतं. तर फोर्दो, नातान्झ आणि इस्फहान या तिन्ही ठिकाणी अमेरिकेने हल्ला केला आणि तो हल्ला यशस्वी झाला आहे असं अमेरिका म्हणतं. iran म्हणतं त्यांनी आमचं काही नुकसान झालं नाही, आम्ही युरेनियम आधीच काढून घेतलं होतं वगैरे. परंतु जरी युरेनियम त्यांनी काढूनही घेतलं असलं तरी त्यांचा जो एनरिचमेंट करण्याचा प्लांट होता, युरेनियम एनरिचमेंट काय असतं अगदी थोडक्यात सांगतो. युरेनियम नैसर्गिक जे मिळतं त्याला U-238 म्हणतात, त्याचं ॲटॉमिक वेट 238 असतं, ते थोडंसं जड असतं. पण जे किरणोत्सर्गी युरेनियम आहे ते त्याच्यामध्ये 1% सुद्धा कमी असतं, त्याला U-235 म्हणतात, ते किंचितसं हलकं असतं. आता करायचं काय की आपल्याला तेच फक्त पाहिजे असतं. म्हणजे 100 जर तुमच्याकडे U-238 असलं तर त्याच्यात वापरायचं, अणुबॉम्ब करता वापरायचं युरेनियम हे फक्त 1 ग्राम असतं.
तर हे काय करतात, त्या युरेनियमचं एक सोल्युशन बनवतात आणि आपल्याला माहिती आहे की नाही, डेअरीमध्ये जेव्हा लोणी काढतात दुधातनं, तेव्हा दूध गरगर फिरवतात, त्याला सेंट्रिफ्यूज मशीन म्हणतात. ते फिरलं की हलका भाग जो असतो दुधातला तो कडेला जमतो आणि तो निपटून काढला की त्याची साय आणि त्याचं पुढे लोणी होतं. त्याला सेंट्रिफ्यूज असं म्हणतात. तर केंद्रोत्सारी असं त्याला मराठी नाव आहे. तर तसे सेंट्रिफ्यूज लावतात, त्यात युरेनियमचं सोल्युशन घालतात आणि ते गरगर फिरतात. ते खूप 6000 रिव्होल्युशन पर मिनिट या रेटने ते फिरतात. आणि हलकं जे युरेनियम 235 असतं ते त्याच्या बाहेरच्या भागात येतं. ते हळूहळू निपटून काढत पुन्हा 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 करत शेवटी ते शुद्ध युरेनियम 235 मिळतं. आणि लक्षात ठेवा, युरेनियम 235 हे अतिशय किरणोत्सर्गी असल्यामुळे त्याला माणसाचा हात कुठे लागूच शकत नाही, तो मनुष्य मरून जाईल. त्यामुळे ही सगळी ऑटोमेटेड प्रोसेस असते. असे प्रोसेस असलेली फॅक्टरी नतान्झ आणि इस्फहान आणि फोर्डो, मुख्यत्वे करून फोर्डो इथे लावलेल्या होत्या. त्या फॅक्टऱ्या उडवून दिलेल्या आहेत. त्या फॅक्टऱ्या उडवल्या म्हणजे आता इराणकडे युरेनियम जरी असलं तरी आणखीन युरेनियम मिळवायला त्यांना नवीन फॅक्टरी उभारायला त्यांना खूप वेळ आणि पैसा लागेल. सध्या आपण बघितलं तर इराणकडे पैसाही नाहीये, वेळ तर अजिबात नाहीये. त्याचं कारण असं आहे की इतकी वर्ष अमेरिकेने इराणवर जे निर्बंध घातलेले आहेत त्या निर्बंधात इराणकडे असलेलं तेल त्यांना खुल्या बाजारात विकता येत नाही. मग ते स्वस्तात विकतात, भारताला विकतात, चीनला विकतात, रशियाला विकतात. रशियाला नाही विकत, रशियाला स्वतःचं तेल आहे त्यांच्याकडे. या दोघांना ते तेल विकत असतात, पण त्यातनं पैसे फार गोळा होत नाही. हा एक भाग झाला. हे युद्ध जे इराणनी चालवलेलं आहे, इस्रायल इराणचं युद्ध, त्यामध्ये सारखे मिसाईल इस्रायल वरती iran डागतंय. त्या मिसाईलची संख्या आता संपत चालली आहे. नवीन मिसाईल इराणमध्ये येणं अशक्य आहे, कारण सगळ्या बाजूनी अमेरिकेचं नौदलाने इराणला वेढलेलं आहे. इराणला मिसाईल देऊ शकणारे मित्र 3, रशिया कदाचित उत्तरेकडनं देऊ शकेल, त्याच्यानंतर चीनला द्यायला इराणला यायला जागाच नाहीये, कारण पर्शियन आखात संबंध अमेरिकन नौदलाने व्यापलेला आहे. आणि नॉर्थ कोरियाला सुद्धा म्हणजे उत्तर कोरियाला सुद्धा इराणमध्ये यायला जागा नाही. म्हणजे त्यांच्या मिसाईलची संख्या आता वाढणार नाहीये. आता परिस्थिती अशी आहे की इस्रायलला मात्र अविरत मिसाईलचा सप्लाय अमेरिकेकडनं चालू आहे, त्यामुळे इस्रायलने आपले बॉम्ब हल्ले थांबवलेले नाहीयेत. आज पुन्हा इराणनी इस्रायलवरती पलटवार केला, इस्रायलने इराणवरती पुन्हा बॉम्ब हल्ले चालवले. केरमान शहर नावाचा जो इराणचा भाग आहे तिथे त्यांनी बॉम्ब हल्ले केले. याचा अर्थ असा, जिथे जिथे इराणचे प्रक्षेप आहेत, लॉन्चर्स, मिसाईल लॉन्चर्स आहेत, ते मिसाईल लॉन्चर्स उद्ध्वस्त करण्याचं काम इस्रायल करतंय. एकदा मिसाईल लॉन्च झालं की इस्रायलमधल्या कॉम्प्युटरनी ते कुठून निघालं हे समजतं आणि तिथे जाऊन इस्रायलची विमानं ते उडवून लावतायत. हा प्रकार चालू आहे. इराणचं टप्प्याटप्प्याने खच्चीकरण चालू आहे आणि याच्यातनं iran बाहेर येण्याची शक्यता आता दिसत नाहीये. बहुतेक इराणचं आता तिथे राजवट बदलेल, कारण khamenei हे काही शरणागती पत्करणार नाहीत. त्यांची अजून सुद्धा भाषा उद्दामपणाचीच आहे. तर khamenei यांनाच बहुतेक बदललं जाईल, कारण इराणची जनता अतिशय प्रक्षुब्ध झालेली आहे. त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की त्यांना नीट जगताच येत नाहीये. सारखे बॉम्ब हल्ले होत आहेत, सगळ्या गोष्टी टंचाई आहे, 26% जास्ती महागाई वाढलेली आहे, त्यामुळे जनता भयंकर संत्रस्त आहे. आणि 46 वर्ष या मुल्ला मौलवींचं शासन आहे, त्याचा आता त्यांना अगदी वीट आलेला आहे. तर बहुतेक येत्या काही दिवसामध्ये ते शासन उलथून पाडलं जाईल अशी बऱ्यापैकी शक्यता आहे. आता याच्यामध्ये पाकिस्ताननी जो एक आपली अक्कल चालवून मुनीर यांनी अमेरिकेची साथ देण्याचा कार्यक्रम केलाय, त्यांनी iran तर प्रचंडच भडकलेला आहे. इराणनी तर पाकिस्तानला धमकी दिली आहे, एकदा हे युद्ध होऊ दे मग तुमच्याकडे बघतो. आणि याच्यात काय होणार आहे तेही मी तुम्हाला सांगून ठेवतो की बलुचिस्तानची मोहीम सध्या पाकिस्तानात फार जोर घेतीये. बलुचिस्तानचा जवळजवळ अर्धा भाग इराणमध्ये सुद्धा आहे, त्याला सिस्तान बलुचिस्तान म्हणतात. iran बहुतेक त्या सिस्तान iran म्हणण्यापेक्षा अमेरिकन पपेट इराणमध्ये जे बसेल, बहुतेक ते शहाचा मुलगा अमेरिका बसवतील इराणमध्ये राज्यावरती, तो या सिस्तान बलुचिस्तानला मुख्य बलुचिस्तानला जोडण्याची परवानगी देईल. आणि बलुचिस्तान हे एक नवीनच राष्ट्र अमेरिकेच्या आशीर्वादाने आणि भारताच्या मदतीने तिथे आकारास येईल. त्यांनी पाकिस्तानचं आणखीन खच्चीकरण होईल, कारण पाकिस्तानचे सगळी नैसर्गिक संसाधनंही बलुचिस्तानमध्येच आहेत, ती सगळी पाकिस्तानच्या हातातनं जातील. आता मुनीरनी जो वेडेपणा केला त्याच्यावरती सारवासारव करण्याचा प्रयत्न म्हणून युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये पाकिस्ताननी अमेरिकेवर टीका केली आहे की असा कसा देशाच्या सार्वभौमावरती तुम्ही हल्ला करू शकता. अरे इथे तुम्ही तुमचा देश सगळा अमेरिकेच्या पायाशी नेऊन टाकलाय आणि असे काहीतरी खोट्या टीका करून मुस्लिम जगताची सहानुभूती मिळवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय. पाकिस्तानचं राजकारण हे संपूर्णपणे गणलेलं आहे. येत्या काही दिवसात मुनीरची पण हकालपट्टी झाली पाहिलं तर तुम्हाला आश्चर्य वाटणार नाही, कारण इम्रान खानला जर त्यांनी जिवंत बाहेर सोडलं तर इम्रान खान निश्चितच या सगळ्यांना सरळ करील, अशी चिन्ह दिसायला लागली आहेत. आता एक प्रश्न मला सारखा विचारला जातो की अमेरिकेला याच्यात पडायचं कारण काय होतं? त्याची दोन कारण आहेत. एक म्हणजे अमेरिका ही इस्रायलच्या बाजूनी खंबीरपणे उभी असते आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे अमेरिकेतली सगळी अर्थव्यवस्था ही यहुद्यांच्या हातात आहे आणि निवडणुका जिंकायला पैसे लागतात, मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीजना पैसे लागतात. रिपब्लिकन पक्षाचे साथीदार तर नेहमी इंडस्ट्रियलिस्ट लोकच असतात, त्यामुळे जूनच्या तंत्राने वागणं हे अमेरिकन अध्यक्षाला गरजेचं असतं, त्यामुळे ते जूनच्या बाजूने आले. पण त्याहून महत्वाचं एक कारण आहे की इराणमध्ये भरपूर तेल आहे. रिपब्लिकन पक्ष आणि तेल यांचं प्रेम जगजाहीर आणि खूप वर्षापासून आहे. अगदी सुरुवातीला सुद्धा इराणमध्ये इराणचा मोसादेक नावाचा जो प्रधानमंत्री होता, जो पॉप्युलर होता, जो लोकांच्या बहुमताने निवडून आला होता, परंतु त्यांनी इराणच्या ऑइल इंडस्ट्रीचं राष्ट्रीयकरण केलं, त्यामुळे अमेरिकेने त्याला हकलून दिला, CIAने कट करून त्याला हकलला. तेव्हा रिपब्लिकन पक्षाचे आयसेनॉवर राष्ट्राध्यक्ष होते.
त्याच्यानंतर सुद्धा प्रत्येक वेळेला इराकचं जेव्हा सद्दाम हुसेनचं झालं तेव्हा बुश रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्राध्यक्ष होते. त्यांनी बुशकडे वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन म्हणजे सबंध जगाच्या सर्वनाश करण्याचे हत्यारं म्हणजे न्यूक्लिअर बॉम्ब आहे अशी आवई उठवून सद्दाम हुसेनला खतम केला. वेपन्स ऑफ मास डिस्ट्रक्शन कधीच सापडली नाहीत. आता तुमच्या लक्षात आलं का, इराणमध्ये सुद्धा iran अणुबॉम्ब करण्याच्या अगदी टोकाला पोचलेला आहे अशी जी सगळी प्रचार यंत्रणा चालली होती, ते तसाच तो प्रकार आहे. त्यामुळे इराणला सुद्धा संपवण्याची अमेरिकेची संपवून ते काय करतात हे महत्वाचं आहे. एकदा यांना सगळ्यांना संपवलं की तिथे अराजक तयार होतं. इराकमध्ये अराजक अजून चालू आहे, इराणमध्येही त्यांना कदाचित अराजकच आणायचं असेल आणि अराजक आलं की तिथली सगळी कंत्राटं, तिथलं सगळं तेल अमेरिकेचे उद्योगपती मिळवतात. आणि हे उद्योगपती जी काही राष्ट्राध्यक्ष जे असतात त्यांच्या अगदी जवळचे असतात. त्यामुळे इराणमध्ये तेल आहे हे मुख्य कारण आहे की अमेरिका इराणवरती हल्ला करते. आणि गेले कित्येक वर्ष अमेरिकेची इच्छा आहे की इराणचं नाक कापलं जावं, कारण 79 साली khamenei चं राज्य आल्यावरती अमेरिकन दूतावासातल्या लोकांना 444 दिवस बंदी ठेवण्याचं काम इराणच्या जनतेने केलं होतं आणि तो अमेरिकेच्या मनात ती जखम फार खोलपणे रुतलेली आहे. त्यामुळे त्याचा जरा नीट करण्याकरता, त्याला बॅलन्स करण्याकरता अमेरिका इराणवरती हल्ला करायचा सारखाच प्रयत्न करत होती. तो प्रयत्न त्यांचा आता यशस्वी होईल असं आता तरी वाटतंय. पण केजरीवाल आणि जयचंद ही लोकं फक्त भारतातच जन्म घेतात असं आपल्याला वाटत असलं तर तसं काही खरं नाही आहे. अमेरिकेमध्ये डेमोक्रॅट पक्षाचे एक कॅन्डिडेट बर्नी सँडर्स म्हणून आहेत, त्यांनी ट्रम्पवरतीच आता आरोप करायला सुरुवात केली आहे की ट्रम्पनी इराणवरती हल्ला करताना सगळे युएनचे नियम, जागतिक आंतरराष्ट्रीय नियम गुंडाळून ठेवले, अमेरिकन जनतेची परवानगी घेतली नाही, हे नेहमीचे आरोप असतात. परंतु ट्रम्प हे बहुमताने निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी केलेल्या कृत्याला अमेरिकन बहुमताचा पाठिंबा असेल असं म्हणायला काही हरकत नसतं. पण हे अराजकवादी जे आहेत त्यांनी न्यूयॉर्कमध्ये मोर्चे काढलेत आणि ते सगळं म्हणजे तो कार्यक्रम चालू आहे की ट्रम्पने हे केलं, हे बरोबर केलं नाही. मग काय इराणला त्यांचे अणुबॉम्ब तयार करू द्यायचा होता का? याला त्यांच्याकडे उत्तर नसतं, त्यांना फक्त अराजकच करायचं असतं. हे अमेरिकन केजरीवाल आहेत असं म्हणायला तुम्हाला हरकत नाही. एक फक्त अजून जर नीट न उलगडलेली गोष्ट आहे, इराणनी सांगितलंय की आम्ही सगळं युरेनियम तिथनं हलवून कुठेतरी नेलेलं आहे. ते वायव्य दिशेला नेलं म्हणजे बहुतेक केरमान शहरमध्ये जो हल्ला झालाय तो कदाचित त्या युरेनियमच्या शोधार्थ झाला असेल असं वाटण्याची शक्यता आहे. पण हे युरेनियम नुसतं नेऊन उपयोग नसतो, त्याच्यापासून बॉम्ब करायला बरीच प्रोसेस असते, ती काही प्रोसेस इराणकडे आता नाहीये असं मानलं जातं. त्यामुळे तुर्तास तरी इस्रायलच्या अस्तित्वाचं जे संकट होतं की इराणकडे जर बॉम्ब आला तर ते इस्रायलवरतीच टाकेल आणि उडवून टाकतील, इस्रायलला, अशी शक्यता होती, ती आता होणार नाही असं वाटतंय. हे घडत असताना इराणचे राष्ट्राध्यक्ष पेझेश्कियन यांनी नरेंद्र मोदी यांनाही फोन केला. iran आता बऱ्याच ठिकाणी फोन करून सांगते की हे सगळं थांबवा, हा सगळा प्रकार आता हाताबाहेर चाललेला आहे. नरेंद्र मोदींनी त्यावर दुःख व्यक्त केलं, पण प्रत्यक्ष ॲक्शन काही घेतली नाही. ही ॲक्शन घेतली नाही म्हणून सर्वात दुःख कोणाला झालं तर सोनिया गांधींना झालं. जेव्हा जेव्हा कुठेही मुसलमानांवरती अत्याचार झाले की सर्वात पहिल्यांदा अश्रू सोनिया गांधींचे उकळतात. जसं तुम्हाला आठवत असलं, बाटला हाऊसमध्ये दहशतवादी मुस्लिम मारले, त्याचं दुःख झाल्यामुळे सोनिया गांधी रात्रभर रडत होत्या असं सलमान खुर्शीद यांनी सांगितलं होतं. म्हणजे देशद्रोही जर मारले गेले तर यांना भयंकर दुःख होतं आणि तीच री काँग्रेसचे इतरही लोक ओढतात. तो प्रकार भारतात सुरूच झालेला आहे की त्यांना आता भारताने ह्याच्यात काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे भारताने काय करायला पाहिजे होतं, ते ह्यांच्यामध्ये भारताने इस्रायलशी शत्रुत्व घेऊन पॅलेस्टाईनला सपोर्ट द्यायला पाहिजे होता. हे कोण पॅलेस्टाईन लक्षात आलं का, ज्यांनी काश्मीर प्रश्नात कधीही भारताची भूमिका घेतली नाहीये. यांचा यासर अराफत सांगायचा, इंदिरा गांधी माझी बहीण आहे, परंतु काश्मीरी हे माझे धार्मिक बांधव आहेत, त्यामुळे आम्ही पाकिस्तानच्या बाजूनेच त्यांच्याकडे राहणार. या माणसाला एक विमान भारताने घेऊन दिलं होतं, म्हणजे काँग्रेस सरकारकडनं यांना एक विमान घेऊन दिलं होतं, तरी कृतज्ञता अशी की हे कधीही भारताच्या बाजूने उभे राहिले नाही. पण पॅलेस्टाईनमध्ये काय झालं की ऑल आईज ऑन राफा म्हणून तिथले सगळे हौशे नवशे गवशे काँग्रेसी आणि फिल्म स्टार्स लगेच रडायला बसतात. ऑल आईज ऑन पहलगाम हे म्हणल्याचं कधी ऐकिवात नाही, यांना दुःख सुद्धा होत नाही. पहलगाममध्ये ते हिंदू होते, त्यांच्याकरता काय रडायचं? रडायचं ते फक्त आपले जे शत्रू आहेत ते मेले तरी त्यांच्याकरता सुद्धा रडायचं. अशी ही जी दोन्ही गांधी प्रणित नीती आहे ती अजूनही काँग्रेस पूर्णपणे निभावतं असं दिसतं. परंतु आता त्याचा काही उपयोग नाहीये. आता इराणचं काही पुढे भलं होईल असं आता लगेच तरी वाटत नाहीये. अमेरिकेने सांगूनच टाकलंय की इराणनी लवकरात लवकर शरणागती पत्करावी. शरणागती म्हणण्यापेक्षा अणुबॉम्बचा विचार सोडून द्यावा, मग आमचं त्यांचं काही भांडण नाहीये असं अमेरिका सांगते. आता एक गोष्ट मात्र होण्याची शक्यता आहे, कारण इराणनी सांगितलंय की आम्ही StraitofHormuz, म्हणजे होर्मुझ इथनं जे पर्शियन आखात किंवा अरेबियन आखातातनं बाहेर येतात ऑइल टँकर सगळे, ते आम्ही ब्लॉक करणार आहोत. आणि ते त्यांना ब्लॉक करता येईल, कारण तिथे एक 20 एक मैलाची रुंदी, 20 ते 30 मैल रुंद समुद्र आहे तिथे, तो ब्लॉक करणं फारसं कठीण नाहीये. तो ब्लॉक केला तर इराणचं तेल तर यायचंच नाही, इराणचं तेल तर इराणला ऑफिशियली विकताही येत नाही, परंतु सौदी अरेबियाचं तेल सुद्धा बाहेर यायचं नाही, अबुधाबीचं तेल बाहेर यायचं नाही, कतार, बहारीन या कोणाचंच तेल बाहेर यायचं नाही. म्हणून इराणची अशी समजूत आहे की ते ब्लॉक केल्यानंतर हे सगळे जे देश आहेत ज्यांचं तेल त्यांना विकता येणार नाही, ते ट्रम्पवरती प्रेशर आणून ती सगळी मोहीम मागे घ्यायला लावतील. असं काही होईल असं मला तरी वाटत नाही. तर ती दोन गोष्टी आहेत त्याकरता. आता भारताचं उदाहरण घेऊ. भारतामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने 54 ते 60 दिवसाचं तेल भरून घेतलं अशा बातम्या आहेत. 54 दिवस iran तग धरणं अशक्यच आहे. त्याच्या आतमध्ये याचा सगळा निकाल लागेल हे जवळजवळ निश्चितच आहे. त्यामुळे होर्मुझ ती समुद्र तुम्ही बंद केली तरी फारसा प्रॉब्लेम नाही, कारण लाल समुद्रातनं तरीही तेलाची वाहतूक होते. सौदी अरेबियाचं तेल तिकडनं बाहेर काढता येतं.
परंतु लाल समुद्रावरती हुती लोक हल्ला करण्याची शक्यता आहे. तर माझ्या अंदाजाप्रमाणे याच्यानंतरचा अमेरिकेचा प्रचंड मोठा हल्ला या हुती लोकांवरती, म्हणजे येमेनमध्ये जे दहशतवादी बसलेले आहेत हुती, ज्यांना iran शस्त्रास्त्र पुरवतं, त्यांच्यावरती होईल आणि त्यांची नांगी पूर्णपणे मोडून टाकण्यास अमेरिका आणि इस्रायल हे कामाला लागतील. त्याच्यात ब्रिटन सुद्धा त्यांना साथ देईल अशी शक्यता आहे, कारण इंग्लंडने सुद्धा आपली एक युद्धनौका म्हणजे विमानवाहू नौका त्या भागात पाठवलेली आहे. तर असा सगळा हा खेळ चालू आहे. रशिया प्रत्यक्ष iran च्या बाजूने उडी घेईल असं आता तरी वाटत नाही, कारण रशियाचं युक्रेनमध्ये जे भांडण चाललंय ते अजून काही आटोक्यात आलेलं नाहीये. त्यामुळे रशिया तिथनं बाहेर येऊ शकत नाही. चीनला जरी iran बद्दल सहानुभूती वाटली तरी त्यांनी आता काय केलं आपण बघितलं तर फार इंटरेस्टिंग आहे. त्यांनी ताबडतोब iran ला सांगितलं की तुमच्या तेलावरती डिस्काउंट द्या, कारण तुमचं तेल आता बाकी कोणी घेणार नाही, आम्हीच घेणार आहोत. म्हणजे फायदा करून घ्यायला चीनसारखे देश बसलेले आहेत. iran ला प्रत्यक्ष मदत करणं चीनला अशक्यच आहे, कारण iran पर्यंत ते आपली वाहनं म्हणण्यापेक्षा आपली जहाजं आणि एअरफोर्स नेणं त्यांना कठीण जाणार आहे. त्यामुळे प्रत्यक्ष मदत iran ला कोणाची होईल असं वाटत नाहीये. एकटा पडलेला देश आहे. मुस्लिम राष्ट्रात तर iran च्या बाजूने कोणीच नाहीये, उलट iran च्या विरुद्धातच आहेत. एक तुर्कस्तान त्यांच्या बाजूने जाऊ शकला असता, पण आता इस्रायलनी पुढचं टार्गेट तुर्कस्तान आणि पाकिस्तान असेल असं जाहीर करून टाकल्यापासून दोन्ही देशात घबराटीचं वातावरण आहे. एकूण भारताच्या दृष्टीने हे भारताची सगळी जी शत्रू राष्ट्र आहेत त्या सगळ्यांचा बंदोबस्त होतोय, त्याबद्दल आपण आनंद किंवा समाधान व्यक्त केलं पाहिजे. अगदी नाचायचं कारण नाही आनंदाने, परंतु समाधान व्यक्त केलं पाहिजे की ही जी सध्या चाललेली आहे कार्यवाही ही अगदी योग्य दिशेने चाललेली आहे आणि भारतीय नागरिकांनी याच्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आता ही जी कारवाई करणारे देश आहेत त्यांच्याबद्दल कृतज्ञता असली पाहिजे की ही कारवाई होणं आवश्यक होतं. iran आपला मित्र आहे असं आपण 50 वेळा सांगतो. आपण नेहमीच विसरतो की दिल्लीमध्ये जी कत्तल झाली, त्याला कत्लेआम म्हटलं गेलं, नादिर शहानी केली होती, मला वाटतं 1738 साली ती कत्तल झालेली आहे आणि 1738 साली हो, तर त्या कत्तलीला iran सर्वस्वी जबाबदार होतं. अत्यंत क्रूर अशी ती जमात आहे, त्यांच्यावरती दया दाखवणं हे काही फारसं योग्य काम नाहीये. आता त्यातले काही लोक निवडले असतील, पण मूळ धागा जो या khamenei आणि सगळ्या कंपनीचा आहे तो क्रूरतेचाच आहे. जगात अनेक ठिकाणी दहशतवाद्यांना मदत ते करतात. हौती दहशतवादी, हमास आणि हिजबुल्ला हे संपूर्णपणे iran समर्थित आणि iran नी त्यांना पैसे आणि शस्त्रास्त्र दिलेली आहेत. त्यामुळे iran बद्दल तशी सहानुभूती बाळगण्यासारखं iran नी काही काम केलंय असं मला तरी वाटत नाही. आपल्याला ते तेल देतात, त्याचे ते पैसे घेतात, म्हणजे ते आपल्या धंद्यामध्ये आपण त्यांच्याकडनं चांगल्या भावात तेल घेऊ शकतो, ही चांगलीच गोष्ट आहे. आणि दुसरा एक सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे iran हा एकमेव मोठा असा शिया देश आहे आणि बाकी सगळे देश सुन्नी आहेत, त्यामुळे भारताला बॅलन्स ठेवण्याकरता iran आपल्याकडे असणं आवश्यक असतं. बघूया आता ही सगळी कारवाई झाली की iran चं शासन बहुतेक दुसऱ्या लोकांच्या हातात जाईल, कदाचित तो शहाचा मुलगा तिथे परत येईल किंवा मुल्ला मौलवींच्या हातात ते शासन राहायचं नाही. त्यामुळे त्या देशालाही बरे दिवस येतील, पश्चिम आशियालाही शांततेचे दिवस असतील आणि भारताला निश्चितच त्याचा फायदा होईल. असो, हे सगळ्या गोष्टी आपल्या पुढे आणायच्या होत्या म्हणून हा व्हिडिओ तातडीने केला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या कमेंट्स आणि आपले लाईक हे आमच्याकडे येऊ देत. व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.